चोरी, घरफोडी आणि दरोड्यांच्या घटनांनी नावारूपाला आलेल्या महागाव तालुक्यात आता गुन्हेगारीच्या घटना दररोजच्या झाल्या आहेत. यापूर्वी चिल्ली या गावात दरोडा पडला होता. त्या घटनेचा अद्यापही पोलिसांना चोरट्याचा सुगावा लागला नाही. तोच पुन्हा दरोडा पडल्याची घटना घडल्याने नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. तेलंगणा राज्यातील निर्मल येथून मासोळी घेऊन निघालेल्या बोलेरो पिकअप वाहनाला महागाव तालुक्यातील खडका ते गुंज रस्त्यावर सिनेस्टाईल लुटण्यात आले. या रोड रॉबरीच्या घटनेने पोलिसांच्या निष्क्रियतेची लक्तरे वेशीवर टांगल्या गेली आहेत. निर्मल येथून बोलेरो पिकअप वाहनात मासोळी भरून चालक सय्यद शफीक सय्यद अली आणि वाहक शेख राहिल शेख हयात हे किनवट माहूर मार्गे पुसदकडे जात होते. बोलेरो पिकअप वाहन रात्री 11:30 वाजताच्या सुमारास खडका फ्लायओव्हरवर खालून पुढे निघाले असता एका पांढऱ्या रंगाच्या MG Hector या आलिशान वाहनाने बोलेरोचा पाठलाग सुरू केला. गुंज गावालगत पायरिका मंदिराजवळ बोलेरो गाडी अडवून MG Hector कारमधून 4 शस्त्रधारी इसम खाली उतरले. बोलेरो वाहनाचा चालक सय्यद शफीक सय्यद अली याच्या कानशिलावर रिव्हॉल्वर ठेवून आणि वाहक शेख राहिल यास चाकूचा धाक दाखवून या दोघांना बोलेरोमधून जबरदस्तीने खाली उतरण्यास भाग पाडले. त्यानंतर या दोघांना रस्त्याच्या बाजूला नेत चिकट टेपने बांधण्याचा प्रयत्न करण्यात आला. चिकट टेपने बांधता येत नसल्याने बोलेरो वाहनातील नॉयलन दोरी काढून लुटारूंनी बोलेरो चालक व वाहकाचे हातपाय बांधले व रुमालाने तोंड आवळले. अब यही सो जाओ नहीं तो गन से उडा देंगे अशी धमकी देत 4 अज्ञात लुटारूंनी बोलेरो चालकाच्या खिशातील 18,000 रुपये रोख आणि विवो कंपनीचा 13,000 रुपये किमतीचा मोबाईल काढून घेतला. तसेच वाहकाच्या खिशातील 9,000 रुपये सुद्धा हिसकावून पळ काढला. त्यानंतर बोलेरो वाहन आणि त्यातील 16 क्विंटल मासोळी असा एकूण 10,40,000चा मुद्देमाल घेऊन वाटमारी करणारे भामटे पसार झालेत. वाहक शेख राहिल हा हाताची दोरी सोडून चालकापर्यंत पोहोचला व त्याची सुटका केली. घटनास्थळी मदतीला कोणीच नसल्यामुळे चालक सय्यद शफीक आणि वाहक शेख राहिल हे पायी चालत गुंज बसस्थानकावर पोहोचले. तिथून पोलीस ठाण्याचा फोन नंबर घेऊन त्यांनी या सिनेस्टाईल रोड रॉबरीची माहिती पोलिसांना दिली. लागोपाठच्या गंभीर घटनांनी बाचळलेले पोलीस लगेचच घटनास्थळी दाखल झाले. पंचनामा व अन्य सोपस्कार उरकून पोलिसांनी अज्ञात लुटारू विरोधात भांदवी कलम 394 प्रमाणे गुन्हा दाखल केला.